नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट खूप गुंतागुंतीचं आहे, पण मार्केट 500 ते 600 पॉईंट सुरुवातीला पडेलच. नंतर काय होत आहे हे मात्र बघायला पाहिजे, कितपत सावरेल. तिथून एक परत 200 ते 300 पॉईंट सेन्सेक्स सावरेल आणि पुन्हा पडेल. आज मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी खूप असेल. बऱ्याच गोष्टींवर आज मार्केट रिॲक्ट करेल. एक तर शुक्रवारी आलेले IIPचे आकडे आणि CPIचे आकडे. CPI म्हणजेच कन्झ्युमर प्राइस इंडेक्स किंवा आपली महागाई, ती महागाई 4.85 झाली आहे आणि IIP फेब्रुवारीचे 5.7 एवढा IIP आला आहे. IIP वाढला आहे, महागाई कमी झाली आहे, हे दोन्हीही गोष्टी चांगल्या आहेत. पण हे घडून गेलेलं असतं आधी, त्यामुळे त्याचा खूप परिणाम होतो असं नाही. TCSचा रिझल्ट शुक्रवारी लागला. TCSच्या आकडे अपेक्षेपेक्षा चांगले आले. काही काही गोष्टींमध्ये थोडी कमतरता दिसते आहे, पण एकंदरीत आकडे चांगले आले आहेत. आणि आज नवीन सुरू झालेलं, कालपासूनच सुरू झाले आपण ऐकतोय, पण आज मार्केट पहिल्यांदा त्यावर रिॲक्ट करेल, इराण आणि इस्रायलमध्ये चाललेला ताणतणाव. गुरुवारी इन्फोसिसचे आकडे येतील, शनिवारी HDFCचे रिझल्ट येतील, गुरुवारी इन्फोसिसचे येतील. अमेरिकन मार्केट शुक्रवारी चांगलंच मंदीत होतं, कारण बँकांचे रिझल्ट त्यांच्या म्हणजे JP Morgan, Wells Fargo सगळ्या या मोठ्या मोठ्या बँकांचे रिझल्ट मात्र चांगले आले, पण त्यांनी अनुमान कमी केलं आहे आणि त्याचप्रमाणे इंटरेस्ट रेटमध्ये ॲडजस्टमेंट करावी लागेल असं त्या बँका सांगतायत. त्यामुळे बँकांमुळे त्यांचं मार्केट शुक्रवारी पडलं होतं. TCSमध्ये रेकॉर्ड डील झालेली आहे. TCSचं मार्जिन वाढलं आहे. जर 4021ची लेव्हल TCSनी पार केली तर मग मार्केट पुढच्या लेव्हलला जाऊ शकतंय, पण आज व्होलॅटिलिटी खूप असल्यामुळे काही सांगता येत नाही.
पण एक BJPने जाहीर केलेलं संकल्पपत्र आणि दुसरं इराण आणि इस्रायलमुळे बाकीच्या देशांनी घेतलेले निर्णय याचा परिणाम होईल. तर त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम आणि निकेल या दोन्हीचा सप्लाय बंद केला जाणार आहे. म्हणजे ज्यांनी डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये याच्यामध्ये सौदे घेतलेले आहे त्यांना त्याची डिलिव्हरी मिळणार नाही. म्हणजे नॉन फेरस मेटल जे आहे, झिंक आहे, लेड आहे, निकेल आहे, कॉपर आहे, ॲल्युमिनियम आहे, या सगळ्या शेअरवर चांगला परिणाम दिसेल. नाहीतरी युद्धाच्या काळामध्ये मेटल तेजीत असतातच. पण आज एक गोष्ट थोडीशी हे वाटली की या युद्धामुळे ताणतणावामुळे जे क्रूड 90ला आहे ते 93-94पर्यंत जाईल असं वाटलं होतं आणि सोनं आणखीन वाढेल, पण सोनं थोडं कमी झालं आहे आणि क्रूड 90च्याच लेव्हलला राहिलं आहे. आता आपण बाकीच्या गोष्टी बघूया. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 8,027 कोटींची आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 6,342 कोटीची. आपण मॉरिशस ट्रीटीबद्दल शुक्रवारी बोललोय, त्याचा परिणाम FPI जेवढे भारतात येतात त्याच्यावर होईल. त्या FPIचं जे प्रमाण आहे ते कमी आहे त्या मानाने. पूर्वी 14% FPI होते, आता एक 8 ते 9 टक्क्याच्या आसपास आहेत. आता आजच्या न्यूज पाहूया. पातंजलीने त्यांची आकडेवारी अपडेट्स दिले, तर पातंजली सांगते की फूड आणि FMCG सेक्टरच्या पोर्टफोलिओचं ते वर्गीकरण करताय. दूध बिस्किट हा 1000 कोटींचा ब्रँड झाला आहे आता. तूप आणि ड्रायफ्रूट यांच्या विक्रीमध्ये काही फारसा बदल झाला नाही आहे. फूड आणि FMCG व्यवसायातून 30%पेक्षा जास्त रेव्हेन्यू मिळाला आहे, मार्जिन स्टेबल राहिलं आहे, पण इडिएबल ऑइलमध्ये सिंगल डिजिट ग्रोथ झाली आहे. कोलते पाटीलची विक्री 2,822 कोटी रुपयाची ही 26% वाढली आहे. सेल्स व्हॉल्यूम 3.92 मिलियन स्क्वेअर फूट एवढं झालं आहे. त्यांचं कलेक्शन 28% वाढलं आहे, पण रिअलायझेशन पर स्क्वेअर फूट हे कमी झालं आहे. 7,579वरनं 7,226 एवढं झालं आहे. हे रिअलायझेशन 5% कमी झालं आहे.
सेनको गोल्ड. सेनको गोल्डचा रेव्हेन्यू 28% वाढला आहे, व्हॉल्यूम 13% वाढले. ही प्रगती सोन्यामध्ये आहे आणि 19% डायमंडमध्ये वाढ झाली आहे आणि सेम स्टोअर सेल्स ग्रोथ ही 19% वाढली आहे. ॲस्टर डीएमनी 118 रुपये डिव्हिडंड दिला आहे. 23 एप्रिल रेकॉर्ड डेट आहे. आनंद राठी. आनंद राठींनी बायबॅक जाहीर केला आहे. बायबॅक 4450 रुपयांनी करणार आहे. आनंद राठींनी 9 रुपये डिव्हिडंड दिला आहे. त्यांचा रेव्हेन्यू 35% वाढला आहे, प्रॉफिट 34% वाढले, त्यांचे AUM 52% वाढले. एकंदरीतच आनंद राठीची पोझिशन चांगली आहे. एम्फसिस ॲमेझॉन वेब सर्व्हिसबरोबर generative AI foundry financial सर्व्हिसेससाठी launch करण्यासाठी multi year global strategic agreement त्यांनी केला आहे. ISMT यांना ONGCकडून कास्टिंग पाईपसाठी दोन कॉन्ट्रॅक्ट मिळाली आहे. ही कॉन्ट्रॅक्ट 343.72 कोटींची आहेत आणि ही ऑर्डर 13 फेब्रुवारी 2025पर्यंत पूर्ण करायची आहे. एमी ऑर्गॅनिक्स यांनी 500 कोटीचा QIP केला आहे. स्टरलाईट यांना QIPमधून 1000 कोटी रुपये मिळाले. त्यांनी QIPची किंमत 113 रुपये 5 पैसे ठेवली होती. शिल्पा मेडिकल यांनी 500 कोटींचा QIP केला, 455 रुपये किंमत होती. ग्रॅन्युअल्स यांच्या विशाखापट्टणमच्या युनिट 5ला कोणत्याही त्रुटी दाखवल्या नाही, म्हणजेच 483 with 0 observations. ही तपासणी 8 ते 12 एप्रिल या काळात झाली होती. सन TV त्यांनी सन लिओ हा जनरल एंटरटेनमेंट चॅनल लॉन्च केला आहे, तर याचाही परिणाम मार्केटवर होईल. त्याचप्रमाणे येस बँकेमध्ये दोन इंटरनॅशनल बँका स्टेक घेण्यासाठी उत्सुक आहेत.
HDB financial सर्व्हिसेसमध्ये 20% हिस्सा MUFG घेणार आहे. त्याचा फायदा HDFC बँकेला मिळू शकतो. तर आज तेजीमध्ये कुठले शेअर राहतील हे पाहूया. ISMT, Edelweiss, TCS, Sun TV, Senco Gold, ONGC, Alcon यांनी स्प्लिट जाहीर केला आहे. Varun Beverages, Grindwell Norton, Zaggle, Dixon Granules, Harsha Engineering, Exide, Yes Bank, IGL, MGL, कारण त्यांचा जो संकल्प घोषणापत्र आहे BJPचं, त्याच्यात त्यांनी लिहिलं आहे की ते पाईप गॅसद्वारे स्वस्तात गॅस पुरवण्याची त्यांची योजना आहे. Aster DM, Shilpa Medicare, Vedanta आणि हिंदाल्को, कारण US आणि ब्रिटन यांनी ॲल्युमिनियम, निकेल यांचा सप्लाय बंद केला आहे. BDL आणि डिफेन्सच्या संदर्भातल्या सगळ्या शेअरकडे लक्ष ठेवा. डिफेन्स आणि drone, BDL, Idea Forge, Mazagon Docks, HAL, IRCTC, MGL, Crompton आणि RVNL. RVNLला ऑर्डर मिळाली आहे. तर मंदीमध्ये HPCL, BPCL, JSPL. आज स्टीलच्या शेअरमध्ये मंदी राहील आणि स्टील सोडून बाकीचे जे मेटल आहेत ते तेजीत राहू शकतील. मारुती, इन्फो एज, गोदरेज ॲग्रोवेट आणि PVR, म्हणजे HPCL, JSPL, BPCL, Maruti, Info Edge, Godrej Agro आणि PVR हे शेअर मंदीत राहू शकतील. तरीही आज मार्केट गोंधळाचंच असेल. त्या गोंधळामध्ये क्वांटिटी कमी ठेवा जे कोणी इंट्राडे करणार आहे. पण आज जो मार्केट सुरुवातीला पडेल तो मात्र काही दिवसासाठी बॉटम राहील.
ज्यांना 3-4 महिन्यासाठी असे शेअर विकत घ्यायचे त्यांना स्वस्तात खरेदी करता येईल, त्यांच्यासाठी चांगली संधी उपलब्ध होईल. तर या संधीकडे फायदेशीर म्हणून बघायचं का मार्केट पडतंय म्हणून घाबरायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही जर शांतपणे मार्केटचं निरीक्षण केलं तर तुम्हाला चांगले शेअर थोड्या कमी भावामध्ये म्हणजे 60-70 रुपये कमी भावामध्ये खरेदी करता येऊ शकतात. बघा कसं करता येते. नमस्ते.